हे आपण आज गाजराचा हलवा ही रेसिपी करणार आहोत. अत्यंत पौष्टिक, आरोग्यदायी आणि डोळ्याला गाजरं खूप छान असतात. त्याच्यात की व्हिटॅमिन ए असते, त्यामुळं खूप हे अत्यंत लाभदायक असं गाजर असते शरीराला. ह्या तरी ह्या ह्याचा आपण आज दोन किलो गाजर इथे आणि हे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. स्वच्छ धुवून ह्याला आता खिसायचे आहे, खिसून घेणार आहोत आपण. हे आता मी चांगले पुसून घेतलेले आहेत, आपण हे स्वच्छ पुसून घेतलेत. तर आता हे इकडून चिरून घेतलेले, तर ह्या भागातून आपण खिसायचं आणि हा शेवटचा भाग असतो ते हा एवढा वेस्ट जातो, टाकून द्यायचा असतो. तरी इकडून आपण आता हे सगळे खिसून घेऊ. हे सगळे घास पूर्ण जे गाजरं आहेत ते आता हे खिसून घ्यायचे आहेत आपल्याला. पूर्ण खिसून घेतलेलं आहे आपण हे पूर्ण दोन किलोचं. आणि त्याच्यासाठी लागणारं साहित्य म्हणजे हे खिसलेलं तर आहेच. हे दोन वाटे, ह्या वाटीनं दोन वाटे आपण साखर घातली आहे. ही साखर एक एक डबाभर असं म्हणजे दोन अडीच वाट्या दूध आहे, ह्याच वाटीनं अडीच वाट्या. हे थोडं बदाम घेतलेत हे करून, काजू बदाम थोडेसे कुटून आपण टाकायसाठी मोठे मोठे. हे थोडी विलायची पूड त्याच्यामध्ये टाकायची आणि हे तूप. आता हे पहिल्यांदा मी गॅस चालू करते आणि त्याच्यामध्ये आपण तूप टाकूयात. ह्यामध्ये तूप जाऊ द्यायचं, त्याला त्यामध्ये हे गाजराचा हलवाही जाऊ द्यायचा. हे गाजर सगळं खिसलेलं हे आपण त्यामध्ये घालून टाकायचं आणि चांगलं परतवून घ्यायचं. हे सगळं आता आधी नुसतं हलवून घ्यायचं छान. ह्याच्यातलं पाणी सगळं कमी झालं पाहिजे, असं एक एकसारखं हलवून घ्यायचं हे एक पाच मिनटं. आणि नंतर ह्यामध्ये दूध साखर टाकायची. आपण आता हे थोडं मॉइश्चर झालेलं, हे थोडंसं पाण्याचा जे अंश असतो तो निघून गेला. आता आपण ह्याला दूध टाकूया. हे आता मी एवढं दूध ह्याच्यामध्ये सोडून देते आणि हे दोन वाट्या साखर ह्याच्यामध्ये आपण घालू. ह्याला चांगलं आता परतू द्यायचं, म्हणजे चांगलं हलवून घेऊ, एकसारखं करून मिसळून घ्यायचं.
ह्याच्यातलं चांगलं हे दूध मिक्स आपण करायला ना, सारखं हलवत राहावं लागतं. आता हे पाणी आटेपर्यंत हे चांगलं हलवायचं, सगळं घट्ट झालं पाहिजे. अशा प्रकारे एकसारखं करून घ्यायचं. आता दहा मिनिटं चांगलं दूध उकळलं बघा, मोठा गॅस केला तोपर्यंत आपण चांगलं दूध उकळू दिलं मोठा गॅस करून. आता लहान गॅसवर मंद आचेवर आता होऊ द्यायचं, बराच वेळ हो होऊ द्यायचं. हे आता चांगलं घट्ट होईपर्यंत, एकदम मोकळं झालं पाहिजे, कोरडं झालं पाहिजे. कोरडं होईपर्यंत आता हे होऊ द्यायचं मंद आचेवर. आणि नंतर आता मी काजू बदामची ही पूड टाकणार आहे आणि हे विलायची जायफळची ते आताच नाही टाकायचं, ते कोरडं झाल्यानंतर सगळं पूर्ण दूध आटल्यानंतरच टाकायचं. याला मधून मधून असं सारखं हलवत राहायचं कोरडं होईपर्यंत. मधून मधून मी सारखं हलवत चालले. आता ह्याचा हळूहळू रंग बदलला आणि हे कोरडं होईल तोपर्यंत हलवायचं, कोरडं होईपर्यंत. पण ह्याचा बदललेला आहे आणि आता दूध थोडं आटलंय, तर आता आपण ह्याच्यात काजू बदामची हे कुटून घेतलेलं टाकूयात आणि ही विलायची आणि जायफळची पूड एक चमचा आपण जे घेतलेली ती त्याच्यामध्ये आता टाकतोय. आता अजून हे थोडा वेळ हलवायचंय, चांगलं घट्ट होऊ द्यायचंय आता, म्हणजे हे पूर्ण मिक्स होते याच्यात विलायची पूड आणि स्वाद खूप छान लागतो आणि चव पण खूप छान लागते. त्यामुळं आता आपण हे टाकलेलं आहे. आता बराच वेळ घट्ट होऊ द्यायचं. आहा, काय छान वास यायलेला आहे आणि कलर पण किती छान दिसायला. आहा, खूप वास छान यायलेला आहे. पण हे बघा बऱ्यापैकी घट्ट झालेलं आहे बघा. आता हे दहा मिनिटं हलवलं तरी ना अजून घट्ट होणार आहे, खूप छान होते मग ते. अजून एक दहा मिनिटं पण चांगलं घट्ट व्हायला लागले पाहिजे. अशा प्रकारे आपला गाजराचा हलवा दहा मिनिटात होतो. हे आता हे हलवा पूर्ण झालाय, असा कोरडा झालाय छान आणि कलर सुद्धा बघा किती सुंदर आलाय, खूप छान कलर आलाय. हा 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 काय कलर छान आलाय. आता मी ह्याच्यामध्ये ह्या ताटाला थोडं तूप लावून घेतलंय मी ह्या ताटामध्ये. आता हा आपण गॅस बंद करून टाकूयात आणि हे ताटामध्ये काढून घेऊयात. हा हा काय छान वास यायलेला आहे.
आहा, किती छान दिसत, तुम्ही पाहू शकता किती छान प्रकारे झालाय हा, किती छान झालाय. खूप मस्त गाजराचा हलवा खाण्यासाठी तयार आहे. बघा किती कलर खूप छान आलाय आणि स्वाद खूप छान आलाय. तुम्ही पाहू शकता किती छान दिसायलाय.
हं.
याला असं छान सजवून घेईल थोडंसं, त्याच्यावर असं थोडंसं काजू बदामचे तुकडे लावून घेऊया. बघा, आहा काय छान दिसायला लागले. वा, छान, खूपच छान. आता ह्याच्या आपण अशा वड्या पण पडू शकते. हे बघ किती सुंदर वड्या पडल्या. लहान मुलांना हे डब्यात देण्यासाठी सुद्धा खूप छान आहे बघा. मुलांना थोडंसं वेगळं, कंटाळा आला आलेला असतो कधी कधी, मग असं मुलांना वेगळं छान वाटतं ना. हे बघ किती सुंदर वड्या पडायला लागल्या, तुम्ही पाहू शकता. झाली हे अशा प्रकारे थोडं थंड झालं की ह्याच्या वड्या छान पडतात. छान अशी एक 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 वडी परत काढून घ्यायची थंड झाल्यानंतर. हे पहा, ही वडी तयार झालेली आहे खाण्यासाठी. थोडी थंड झाली की खूप सुंदर वड्या पडतात ह्याच्या. चल.